नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप असलेले श्री दत्तात्रेय भगवान यांची जयंती, तिथी आणि मुहूर्त, दत्तात्रेय जयंतीचे महत्त्व आणि त्यासोबतच दत्त जन्माची कथा आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. श्री दत्तात्रेय जयंती महाराष्ट्रासह संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करण्यात येते. सध्या दत्त नवरात्र सुरू आहेत. मार्गशीर्ष अष्टमी ते पौर्णिमा या दरम्यान दत्त नवरात्र साजरी केली जातात. श्री दत्तात्रेय जयंती मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. यंदा दत्तात्रेय जयंती 14 डिसेंबर 2024 रोजी शनिवार या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रदोष काळात श्री दत्तात्रेय भगवान यांची पूजा केली जाते. 14 डिसेंबर शनिवारी या दिवशी 2:59 मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रारंभ होत आहे आणि रविवारी 15 डिसेंबर या दिवशी पौर्णिमा समाप्त होत आहे. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. तर अर्थातच श्री दत्तात्रेयांचा जन्म सायंकाळचा असल्यामुळे शनिवारी 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:25 श्री दत्त जयंती साजरी करण्यात येणार आहे. श्री दत्त जयंतीचे फार महत्त्व आहे. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. तर आता बघूया श्री दत्तात्रेय जन्माची कथा. अत्रिमुनीची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करीत असे. वेळी अवेळी आलेला पाहुणा अनुसयाच्या आश्रमातून कधीही उपाशीपोटी गेला नाही किंवा रिक्त हाताने सुद्धा गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेव सुद्धा तिला भिवून वागे.
अग्नी तिच्या पुढे शीतल होई, पवन तिच्या पुढे नम्र होई. तिच्या शापाच्या भयाने सारी पंचमहाभूते तिच्या पुढे थरथर कापत. एवढा तिचा पतिव्रताचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकाबद्दल असलेला अत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून म्हणून सर्वतोमुखी झाले. ही वार्ता अर्थात नारद मुनीच्या सुद्धा कानावर गेल्याशिवाय राहिली नाही. नारदांचे नावच मुळी कळीचा नारद. तेव्हा ही वार्ता त्यांनी वैकुंठाला जाऊन लक्ष्मीला सांगितली. पार्वती पुढे अनुसयाच्या पतिव्रताचे गुणगान गायले. सावित्री पुढे तिच्या आदरातिथ्याविषयी धन्योद्गार काढले. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया यत्किंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही. तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखविला. तेव्हा त्या त्रिमूर्ती क्रोधाने संतप्त झाल्या आणि म्हणाल्या, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून ते तिघे मिळून मृत्यूलोकात यावयास निघाले. त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा थाटात ते तिघे अत्रिमुनीच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ, ऊन मी म्हणतं अशा वेळी आपल्या आश्रमात आलेला ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले व तिला अतिथी म्हणाले, आम्ही लांबून आलो आहे. तुझे सुंदर स्वरूप पाहून आम्हास इच्छा झाली आहे की तू नग्न होऊन आम्हास अन्न वाढावे. आसनी बैसता सत्वर म्हणती क्षुधा लागली फार, नग्न होऊनी निर्धार इच्छा भोजन देईजे. हे वचन ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी कार्मिक पुरुष माझे सत्व पाहण्याकरता आले असावे. यास जर विन्मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे, असे मनात आणून सती म्हणाली, थांबा, तुमच्या इच्छेप्रमाणेच करते. एवढे बोलून अनुसया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने ही सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले की हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छाभोजन दे. त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले.
तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे ती तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघावर शिंपडले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. लहान बालक, अगदी लहान. ती तीन गोजिरी गोजिरी बालके पायाजवळ लोळू लागली. तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथीच्या इच्छेप्रमाणे ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले, त्यांची क्षुधा निवारण केली व त्यांना पाळण्यात घालून थोपटून निजवले. असे या पतिव्रताचे फळ आहे. अशी कित्येक युगे लोटली, पण ही तिन्ही बालके मात्र आहेत त्याच स्वरूपात राहिली. असे होता होता एकदा नारद मुनींची स्वारी अत्रिमुनीच्या आश्रमात आली. मुनींनी त्यांचे आदराने स्वागत करून बसावयास आसन दिले. तेव्हा त्याच ठिकाणी ती तीन बालके रांगत खेळत असताना नारदांनी पाहिली. नारदांनी त्या बालकांना तात्काळ ओळखले, पण ते तिथे काहीच बोलले नाहीत. अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व ही गोष्ट त्यांनी लक्ष्मी, पार्वती व सावित्री यांना सांगितली. तेव्हा त्या फार चिंताग्रस्त झाल्या. तेव्हा त्या तिघांनी नारदाला हात जोडून अशी विनंती केली की हे मुनिवर, आम्हाला त्या अत्रिमुनीच्या आश्रमात घेऊन चला, म्हणजे आम्ही आपापले भ्रतार परत शोधून घेऊन येऊ. तेव्हा नारदांनी त्यांना तो अत्रिमुनीचा आश्रम दाखविला. इकडे या तिघी त्या अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली. तेव्हा त्या अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी फिरून गंगोदक देऊन ते उदक त्या बालकावर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकावर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने तिघे बालक माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले आणि बालक रूपातील श्री दत्त महाराज अत्री आश्रमात मार्गशीर्ष शुक्ल मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला. 3 शिरे, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसयाला अत्यंत आनंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आज तागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्ताच्या देवालयात दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. श्री क्षेत्र गाणगापूर येथे हा जन्मसोहळा दुपारी 12 वाजता केला जातो. काही क्षेत्री हा प्रदोषकाळी साजरा होतो. श्री दत्तात्रेय अवतार निर्गुण आणि निराकार असला तरी श्री दत्त संप्रदाय सगुणोपासक आणि गुरुभक्तिप्रधान आहे. याचबरोबर योगमार्ग, हठयोग, कठोर अनुष्ठाने आणि आत्मक्लेश याही परंपरा दत्त संप्रदायामध्ये प्रचलित आहेत. सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची मध्यवर्ती भूमिका आहे. गुरुपरंपरेला महत्त्व असूनही दत्त संप्रदायामध्ये श्री दत्तात्रेयांनाच गुरु मानले आहे. त्यामुळे त्यांच्या किंवा त्यांच्या अवताराच्या मूर्तीचे किंवा पादुकांचे पूजन प्रामुख्याने केले जाते. शुद्ध आचार, सर्वाभूती परमेश्वर, सर्वाविषयी प्रेम, नामस्मरण, योग, ध्यान, निस्वार्थी आचरण यातूनच आत्मोन्नती आणि मुक्तीची वाट शोधता येते, हे दत्त संप्रदायाचे मत आहे. श्री दत्त संप्रदायामध्ये विविध पंथ आणि परंपरा प्रचलित आहेत. त्याचबरोबर कलियुगामध्ये अनेक संतांच्या माध्यमातून श्री दत्तात्रेयांचे कार्य झाले असून अशा संतांचेही शिष्य आणि परंपरा निर्माण झाल्या आहेत. तर अशा या श्री दत्तप्रभूच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.